माहितीसाठी. आणि आता बातमी आहे सांगलीतून. सांगलीत एकाच कुटुंबातील सहा जणांवर काळाचा घाला. चारचाकी नाल्यात पडून अपघात झालेला आहे. महिला गंभीर जखमी झाल्यात. तर सांगली तासगावच्या चिंचणी येथील ही भीषण दुर्घटना आहे. तासगावच्या चिंचणी येथील ही गाडी कॅनॉलमध्ये पडून म्हणजेच नाल्यामध्ये पडून सहा जण ठार झाले. तासगाव मणेराजुरी मार्गावर चिंचणी गावा चिंचणीजवळ मध्यरात्री ही कार ताकारी कॅनॉलमध्ये कोसळून भीषण अपघात झालेला आहे. एकाच कुटुंबातील सहा जणांचा यात मृत्यू झालाय, तर एक महिला गंभीर जखमी झालेली आहे. साडेबाराच्या सुमारास ही दुर्घटना घडलेली आहे. तर एकाच कुटुंबातील सहा जणांवर काळाचा घाला. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी दीपक चव्हाण. दीपक, सांगलीतील ही घटना, यात सहा जण मृत्युमुखी पडलेले आहेत, त्याचबरोबर एक महिला देखील गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर येते आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच अत्यंत धक्कादायक आणि संपूर्ण हृदय पेटावून टाकणारी ही घटना आहे. अल्टो कार ही ताकारी कॅनलमध्ये पलटली आणि त्यामध्ये सहा जण ठार झालेले आहेत.
जी
यामध्ये तासगावमधील वरचे गल्ली येथील अभियंता राजेंद्र पाटील आणि त्यांच्या कुटुंबियावर काळानं घाला घातलेला आहे. सहा जण एकाच वेळी या दुर्घटनेमध्ये मयत झालेले आहेत.
जी
दोन मुली, पत्नी, नात हिच्यासहित वाढदिवसासाठी हे सर्वजण गेले होते. कवठेमहांकाळ तालुक्यात कोकळे इथे परत असताना त्याच ठिकाणी हा भयंकर अपघात झालेला आहे आणि गाडी कॅनलमध्ये पडली आणि यामध्येच हा दुर्दैवी सहा जणांचा मृत्यू झालेला आहे.
जी
मंगळवारी मध्यरात्री साडेबाराच्या सुमारास ही दुर्घटना घडलेली आहे. तासगाव राजुरी महामार्गावर मणेराजुरी नजीक हा दुर्दैवी प्रकार घडलेला आहे. एस एस मंगल कार्यालयाजवळ ही घटना घडलेली आहे.
जी जी धन्यवाद दीपक तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.